मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत. तुम्ही पाहताय अक्षय आणि रमाचा मुरांबा. आज रमा माहेरी आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, आज रमा माहीच्या रूपामध्ये रमा म्हणून आज माहेरी आलेली आहे. आणि माहेरी आईला ती म्हणते, तुम्ही मला ओळखलं नाही का? आई, तू सुद्धा खऱ्या रमाला ओळखलं नाहीस, तू सुद्धा कसं काय माहीला रमा मानलंस? आणि त्यांना खूप आनंद होतो, रमा माहेरी आलेली असते. मग रमाची मावशी रमाला म्हणते, तू आता आली आहेस तर आता तुला चौथा महिना लागला आहे तर तू इथंच राहा, तुला सातवा महिना लागल्यावर तू तिकडं जा. त्यावेळेला रमा म्हणते, मी ज्यावेळेला सासरी जाईल त्यावेळेला मला हे माझ्यासमोर असतील आणि मलासुद्धा तिथं राहिले तर बरं वाटेल. आणि शेवटी आई सांगते म्हणून रमा माहेरी राहायला तयार होते. इकडे अक्षयच्या आईचं वागणं अक्षयला खटकत असतं. ती जे काय करते धूप वगैरे ते त्याला आवडत नसतं. पण घरामध्ये माही आहे हे अक्षयला माहीत नसतं. पण अक्षय आईला म्हणतो की आजपासून तू रमाच्या अजिबात आजूबाजूला जाऊ नकोस, कारण की तुझं हे धूप वगैरे तिला त्रासदायक ठरेल. तिला खूप वाईट वाटतं आणि हे सगळं इरावतीनं केलेलं प्लॅनिंग असतं, याची भनकसुद्धा अक्षयला नसते. अक्षय फक्त घरामध्ये ज्या पद्धतीनं आई वागते त्याचाच त्याला खूप राग येतो. तो म्हणतो, आई मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू अशी घाबरल्यासारखी का करतेस? आणि हे बघ, तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे, अजिबात घाबरू नकोस, पण जोपर्यंत रमाची डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत तू रमाकडे जायचं नाहीस. तुझं हे जे काही चाललं आहे ते तू थांबव. आज इरावतीचा एक प्लॅन सक्सेस झालेला आहे, त्यानं अक्षयमध्ये आणि त्याच्या आईमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडं रमाचे काका आलेले असतात आणि त्या साहिलच्या घरामधून त्यांना बरीचशी माहिती मिळालेली असते की आता इरावतीचं सत्य त्यांना शोधून काढायचं असतं. आणि मग ते म्हणतात, आमच्या हाती खूप मोठा पुरावा लागला आहे, इरावतीचं एका मुलावरती प्रेम होतं आणि आता आम्हाला त्याची पुढची माहिती शोधायची की तो साहिल नेमका कोण आहे. त्याला रमा म्हणते, मी सुद्धा तुमच्याबरोबर येते, तुम्ही कुठं जाणार आहे, काय करणार आहे, हे सगळं मलासुद्धा जाणून घ्यायचं आहे, मी तुमच्याबरोबर येते. त्यावेळेला ते म्हणतात, नको येऊस तू आमच्याबरोबर. त्यावेळेला रमा म्हणते, माझी ही अशी अवस्था बघून तरी त्या खरं बोलतील, मी येते आणि त्यांना आपण पटवून देऊया की आम्हाला खरंच खूप मोठी फसवणूक झाली आणि आता आम्ही येतो. कारण या सगळ्यामध्ये रमाच्या घरामध्ये ती प्रेग्नंट असल्यामुळे तिची आता काळजी करतायत, कारण की आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे की रमा ही खरी आहे आणि माही ही मुकादमांच्या घरामध्ये राहते, ती खोटी आहे. आता याच्यामध्ये नेमकं काय गौडबंगाल आहे हे बघणं फारच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आज रमासुद्धा खूप खुश आहे कारण माहेरी आलेली आहे, आई तिचे लाड करते, काका तिचं कौतुक करतायत, सगळेजण तिचं खूप कौतुक घरामध्ये करतायत आणि रमाला एक ना अनेक सगळे आनंदाचे दिवस आता पाहायला मिळतात. एकूणच रमाला असं वाटतंय की आपल्या आईसुद्धा सासरी एकट्या पडल्यात, त्यांची काळजी घेणारा कुणी नाही आहे आणि याच्यातून सगळ्या घराला वाचवणं खूप गरजेचं आहे. आणि यामध्ये आता रमाची सगळी फॅमिली एक झालेली आहे आणि आता रमाचं कुटुंब वाचवण्यासाठी प्रयत्न करते. आता यामध्ये इरावतीचं नेमकं काय गौडबंगाल आहे, ते नेमकं कुठल्या इराद्याने इथं आलेले आहे, मुकादमांच्या घरामध्ये तिचं काय नेमकं प्लॅनिंग आहे, हे सगळं आता रमा शोधण्याचा प्रयत्न करते आणि मग इरावतीला जे काही चुकीच्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करते ते शोधून काढण्याचा ते प्रयत्न करते.
इकडे आज इरावतीने एक वेगळंच डोक्यामध्ये काहीतरी घेतलेलं आहे आणि ती घरामध्ये अक्षयचंच कसं महत्त्व आहे आणि जान्हवीला महत्त्व दिलं जात नाही आहे हे ती जाणून बुजून सांगण्याचा प्रयत्न करते. आता तिनं अक्षयला आणि त्याच्या आईला फोडलं आहे आणि आता ते जान्हवी घरापासून बाजूला करण्याचा प्रयत्न करते. जान्हवीला म्हणते, तुला असं तुझं काहीच वाटत नाही आहे का? एक मूल ज्यावेळेला बाईला होतं त्यावेळेला त्या बाईचं सौंदर्य निघून जातं, पण ते तू टिकवून ठेवलंस आणि हे सगळं करायला खूप कष्ट लागतं. तुला तुझ्या मुलाचे काहीच देणं घेणं नाही आहे. आपल्या घरामध्ये फक्त अक्षयचं घर, अक्षयची फॅमिली, त्याचे प्रॉब्लेम्स, त्याच्यासाठी सगळं, त्याची बायको, त्याचं सगळं बघितलं जातं. तुमच्या दोघांकडे कुणीही लक्ष देत नाही. आपण या सगळ्यामध्ये आज जान्हवीच्या सुद्धा मनावरती परिणाम व्हायला लागलेले आहे की हे सगळं आज आपण खरंच मिस करतोय का? आपलं आपल्या कुटुंबाकडे लक्ष नाही आहे का? इरावती आता जान्हवीला सुद्धा कुटुंबापासून बाजूला काढण्याचा प्रयत्न करते आणि इरावती तिचं एक एक पाऊल आता घरामध्ये वेगळ्या पद्धतीनं टाकण्याचा प्रयत्न करते. पण तो म्हणतो, हे सगळं अजिबात करू नको इरावती, कारण की तू जान्हवीच्या मनामध्ये नको नको ते भरू नकोस. कारण की आज जर जान्हवीच्या मनामध्ये हे सगळं भरवलंस तर घरामध्ये नको त्या गोष्टी घडतील. त्यावेळेला जान्हवी म्हणते, आपण दोघे आपली ओवी या सगळ्यामध्ये कुठंच येत नाही, मग काय करायचं बेबी आपण? आणि आता जान्हवीच्या डोक्यामध्ये नको नको ते इरावती भरण्याचा प्रयत्न करते. पण खरंच हे दोघं ते सगळं आता एक्सेप्ट करतील का, स्वतःच्या बाबतीत विचार करतील का, हे सुद्धा पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आज या सगळ्यामध्ये मुकादमांच्या घरामध्ये इरावती नावाचं जे वादळ आलेलं आहे आता ते कुठेपर्यंत जाणार आहे हे पाहणं खरंच खूप वेगळ्या वळणावरती नेणार आहे. आज या सगळ्यामधून इरावती खूप मोठा धक्का मुकादमांच्या घरामध्ये देण्याचा प्रयत्न करते आणि तिनं माहीला या सगळ्यामध्ये फक्त एक कटपुतळी म्हणून वापरते, पण माहीला सुद्धा हे माहीत नाही आहे. एक ना एक दिवस या सगळ्या गोष्टी तिच्या लक्षात येतील, पण तोपर्यंत इरावती तिचं साध्य पूर्ण करून गेलेली असेल. पण या सगळ्यामध्ये आता मुकादमांच्या घरामध्ये फूट पाडण्यामध्ये इरावती यशस्वी होईल आणि मग हे जर असं घडलं तर पुन्हा वेगळ्या पद्धतीचं मुकादमांचं घर दिसेल. इरावतीच्या मनामध्ये तिच्या जुन्या प्रेमामध्ये तिच्या आईनं जे तिला दिलेलं धोका आहे त्यामुळे ती सगळ्या या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. पण इरावती हे सगळं जे आहे ते वेगळ्या पद्धतीनं करते, पण जान्हवी भोळी आहे आज ती विचार करते. आज रमा आणि ते दोघंजणं आज साहिलच्या घरी आलेले असतात. साहिलची आई प्रथम तर त्यांना घरात घेत नाही, पण ती हळूहळू घरामध्ये घेते आणि इरावतीचं नावसुद्धा घरामध्ये काढायचं नाही असं ती सांगते, कारण इरावतीवरती तिच्या साहिलचं प्रेम होतं असं साहिलची आई सांगते. 20 वर्ष झाली या गोष्टीला. माझा मुलगा घरामध्ये आला आणि त्याला फोन आला होता कंपनीमधून, तुम्हाला भेटायला बोलवलं आहे, आणि ती फोननंतर तो काही पुन्हा घरी आला नाही, तो जिवंत आहे की नाही हे सुद्धा मला माहीत नाही आहे. त्यावेळेला रमा म्हणते, आम्हालासुद्धा तुमची खूप गरज आहे, कारण की आता पुन्हा एकदा आमच्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि म्हणूनच आम्ही तुमची मदत मागायला आलो आहे. आज रमाचा जो काही केविलवाणा चेहरा आहे ते सगळं बघून तिच्या आईला बरं वाटतं आणि ती बोलण्याचा प्रयत्न करते, पण इरावतीचं नाव काढल्यावर तिला मात्र प्रचंड राग येतो.
आज इरावतीमुळेच माझा मुलगा या जगामध्ये नाही आहे असं ती सांगण्याचा प्रयत्न करते. आणि माझं चांगलं हसतंखेळतं कुटुंब होतं, पण मुकादमांनी त्याला चुकीच्या पद्धतीनं ट्रीट केलं आणि आज माझा मुलगा इथं नाही आहे. आता या सगळ्यामध्ये रमा खरंच त्यांची मदत करू शकेल का? एका बेसहारा आईला सहारा देऊ शकेल का? तिच्याकडून माहिती तर काढण्याचा ती प्रयत्न करते, पण आता खरंच त्याच्यामधून तिचा मुलगा जर जिवंत असेल तर तो कुठं आहे आणि मग नसेल तर त्याचं काय झालं असा आईला प्रश्न पडतो. इरावती तिला भेटायला आली होती हे सुद्धा ती या सगळ्यामध्ये सांगते, पण इरावती चांगली बाई नाही आहे हे सगळं ती रमाला सांगते. इरावतीचं नावसुद्धा आपल्या घरामध्ये घेऊ नये, ती पोरगी अजिबात चांगली नाही असं ती म्हणते. त्या मुलीचं माझ्या घरामध्ये नाव घेऊ नको, तिच्यामुळेच माझा मुलगा आज या जगात नाही आहे. मग ती ज्यावेळेला इरावती भेटायला तिला आली होती ते सगळं ती रमाला सांगते आणि इरावती म्हणते मी कोथरूडच्या फ्लॅटमध्ये त्याला भेटायला बोलवलं होतं. त्यावेळेला त्या साहिलच्या आईच्या लक्षात येतं की हीच ती मुलगी आणि ती तिचा गळा दाबायचा प्रयत्न करते. तू उठ इथून माझ्या घरातून, कारण तुझ्यामुळेच माझा मुलगा इथं नाही आहे. हे सगळं तिला आज आठवतं आणि एक आई खूप वेगळ्या पद्धतीनं स्वतःला इमोशनल झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इरावतीचा गळा दाबताना तिला तिच्या मुलाच्या भावना अनावर झालेल्या आहेत आणि इरावती कसं तर स्वतःला सोडून निघून जाते हे सगळं ती रमाला सांगते आणि रमा सगळं ऐकून घेते. पण आता याच्यातून बाहेर कसं पडायचं हा प्रश्न तिच्या डोक्यामध्ये आहे. आज साहिलची आई तर त्या दोघांना भेटली आहे, आता एक तरी प्लस पॉईंट त्यांच्या आयुष्यामध्ये झालेला आहे, पण आता खरंच मुकादमांना वाचवण्यासाठी आणखी रमा कुठला पॉईंट पुढे घेऊन जाऊ शकेल. आता दोघंजण विचार करतायत आणि मग रमाचा मित्र रमाला सांगतोय की ही जी आहे इरावती ती जखमी वाघीण आहे, तिनं पैशासाठी केलेलं नाही आहे, तर तिनं या सगळ्यामध्ये फक्त घरामध्ये त्रास देण्याच्या इराद्याने केलेलं आहे. त्यावेळेला तो म्हणतो की रमा तुलाच फक्त त्रास देत ती नाही आहे, तर ते सगळ्याच घरामध्ये सगळ्यांनाच त्रास देणार आहे. तिला तिचं प्रेम मिळालेलं नाही आहे आणि म्हणून ती कुणाचंच प्रेम मिळू देत नाही आहे असं तो सांगतोय. आणि आता याच्यातून मार्ग काढण्यासाठी तो रमाला कुठल्या नेमक्या दिशा दाखवेल आणि दोघं मिळून खरंच ही नौका पार करतील का? पाहत राहा प्रेमाचा मुरांबा आणि अक्षय रमाला एकत्र आणण्यासाठी आता काय नवीन युक्ती काढता येईल हे आपण पाहणारच आहोत. बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतंय. आता या सगळ्यामध्ये रमा कोणती ट्रिक नक्की घेऊन येईल हे आपलं पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आज रमाच्या आयुष्यामध्ये तिच्या बाळाचं येणं खूप आनंदाची गोष्ट आहे, पण तिचा नवरा आता नेमका द्विधा मनस्थितीमध्ये सापडलेला आहे आणि म्हणून रमासुद्धा या सगळ्यामध्ये आज वेगळ्या वळणाकडे जाताना आपल्याला दिसते. बघूया या मुरांबा मालिकेमध्ये उद्या काय पाहायला मिळतंय. आज रमाच्या आयुष्यामध्ये वादळ आहे, एकीकडे आनंद आहे, एकीकडे दुःख आहे आणि सुखदुःखाच्या या दोन्ही तीरावरती रमा मात्र पाय देऊन उभी आहे. आपली रमा जिंकेल का? या सगळ्या गोष्टी पाहूया उद्याच्या भागामध्ये. आता उद्या रमा काय करते आणि नेमकं काय करण्याचा प्रयत्न करते हे आपण उद्या बघूया. पाहत राहा मुरांबा.